प्रत्येकाच्या आयुष्यात एक गोष्ट लपलेली असते, एक अशी गोष्ट जी सर्वांना नाही सांगितली जात. पण का? कारण ती दुःखात लिहिली गेली आहे, ती अश्रूंमधून वाहून आलेली आहे, ती रात्रंरात्र जागी राहून जगली आहे. जेव्हा इतर सर्वजण गाढ झोपेत होते पण तू जागी होतास. कधी अशा नीरव शांततेची जाणीव झाली आहे का जी प्रत्येकाला शांत करून टाकते, तुमच्या हसण्याला, तुमच्या जिद्दीला देखील? हो, तीच नीरव शांतता जिथे दुःख आपल्या खऱ्या खुऱ्या स्वरूपात बाहेर येते, जेथे आशा अपेक्षा मरत नाहीत पण तडपत राहतात, जेथे तुम्ही विचार करता की अजून किती सहन करायचे बाकी आहे. तर ऐका, जो सहन करतो तो अजून हरला नाही, तो तयार होतो आहे. जो तुटत चालला आहे तो अजून मिटला नाही, तो आकार घेतो आहे. प्रत्येक दुःख जे तुम्हाला गिळंकृत करू पाहते आहे ते प्रत्येक दुःखच तुम्हाला चकाकी देखील देत आहे. जेव्हा लोक बोलतात की सगळे विसरून जा आणि पुढे चालत राहा, पण त्यांना हे माहिती नाही की पुढे चालण्या अगोदर आधी तुटावे लागते. तू ज्या अंधारातून सध्या जात आहेस तो अंधार तुझा वैरी नाही, तो तर तुझा गुरु आहे. तो तुला शिकवू पाहतो आहे की खरी ताकद ही चमकण्यामध्ये नसून तुझ्या तपश्चर्येमध्ये आहे. ज्या प्रकारे लोखंड आगीत जळून तलवारीचे रूप प्राप्त करतो, त्याच प्रकारे मनुष्य देखील दुःखात जळून नायक बनत असतो आणि सध्या तू त्याच आगीमध्ये आहेस. यापासून पळू नको. हीच आग तुला ते बनवणार आहे जे बनण्यासाठी तू जन्म घेतला आहेस. लोक तुला समजावू नाही शकणार, कारण तुझी लढाई ही कोणा ही दुसऱ्या तिसऱ्या बरोबर नसून ही लढाई तुझ्या स्वतःबरोबर आहे. तू दररोज स्वतःला हरवण्याची आणि पुन्हा उठून उभे राहण्याची लढाई लढत आहेस. कधी विचार केला आहे का की का आयुष्य पुन्हा पुन्हा तिथेच येऊन ठेपते जेथून माणूस तुटून जात असतो? कारण तेथूनच तुझा खरा उगम होणार असतो. तुला वाटते की तू थकला आहेस, पण जरा थांब, विचार कर. जे तू सहन केले आहेस ते कोणा एका दुबळ्या माणसाचे काम आहे का? नाही ना. प्रत्येक दुःख जे तू झेलले आहेस ते एक पुरावा आहे की तू अजून हरला नाहीयेस, तू अजून झुकला नाहीयेस, तू जिवंत आहेस, तू चालत आहेस, तू झुलसत आहेस आणि हेच पुरे आहे. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा तू पडला तेव्हा तेव्हा तू अंतर्मन अजून ठोस करून गेलास. प्रत्येक वेळी जेव्हा तुला कोणी दगाफटका केला तू तेव्हा तेव्हा विश्वासाची एक नवीनच परिभाषा शिकत गेलास. हे दुःख, हा धूर, हे अश्रू सर्व काही तुझ्याचसाठी लिहिले गेले होते. तू त्या निवडक लोकांपैकी आहेस ज्यांना हे जग सहजासहजी नाही तोडू शकत. प्रत्येक वेळी जेव्हा तू बोललास की बस आता माझ्याकडून नाही होणार, तेव्हा तेव्हा तुझ्या आत काहीतरी तुटले आणि तोच तू होतास. खराखुरा तू, जो घाबरत नव्हता, तो हार मानत नव्हता, जो आपल्या आतील नकारात्मक विचारांना जाळत होता. तू त्या जुन्या तुलाच मारत होता जो भीतीने बनला होता. प्रत्येक दुःख तुला बदलत आहे, पण तुला तर धीर गंभीर बनायचे आहे, तुला खूप मोठे बनायचे आहे आणि या जगासाठी एक असा आवाज बनायचे आहे जो बोलेल की हो, मी देखील सहन केले आहे, पण मी करून दाखवले आहे.
लक्षात ठेवा, जो जेवढे सहन करतो तो तेवढ्याच मोठ्या परिणामाने जिंकतो देखील. हो, ही हकीकत आहे, कोण्या पुस्तकातील चार ओळी नाही. Bill Gates, Steve Job, Dhirubhai Ambani, Abdul Kalam या सर्वांची सुरुवात एका दुःखातूनच झाली होती. फरक मात्र एवढाच होता की त्यांनी त्या दुःखाला कधीच त्यांची कमजोरी समजू दिले नाही. त्या दुःखाला त्यांनी त्यांची यशाची पायरी बनविली आणि तू देखील ते करू शकतो. पण एक अट मात्र एवढी आहे की तू थांबणार नाहीस. तू हा विचार नको करूस की हे कधी थांबेल. हा विचार कर की जेव्हा हे थांबेल तेव्हा तू कुठे पोहोचला असशील. हे दुःखाचे काही क्षण तुझ्या आत्म्याला चमकवण्यासाठी आलेले आहेत. जेव्हा कोणीच तुझी किंमत नाही करत तेव्हा हे ब्रह्मांड तुला तुझी किंमत काय आहे हे शिकवत असते. जेव्हा मित्र बदलून जातात तेव्हा समजून जा की आता तूच तुझा सर्वात जवळचा मित्र होणार आहेस. प्रत्येक वेळी जेव्हा या जगाने तुला नजरअंदाज केले तेव्हा समजून जा की तुला या घोळक्यात नाही तर एका मंचावर उभे राहायचे आहे, पण त्यासाठी रिकाम्या खोलीत एकट्याने रडावे लागेल. तू यावेळी बदलत आहेस. प्रत्येक वाहिलेला अश्रू तुझ्या आत्म्याची नमी आहे, कारण त्या अश्रूंमधून अशी फुले उगवणार आहेत जी कधीच कोमेजून जाणार नाहीत. लोक बोलतात की सामर्थ्यवान बना, बळकट बना, पण खरे तर हे आहे की सामर्थ्यवान आणि बळकट म्हणून कोणी जन्मच घेत नसतो. प्रत्येक सामर्थ्यवान आणि बळकट माणसाच्या पाठी काही असे क्षण असतात जेथे तो पूर्णपणे तुटून गेलेला असतो, पण त्याने त्या तुटण्याचा कधीच बोबाटा केलेला नसतो. तुझी वेळ देखील येणार आहे, पण त्याआधी तुला तुझे नशीब लिहायचे आहे त्या पेनाने ज्याची शाई तुझ्या अश्रूंनी बनलेली आहे. तू आता ज्या दुःखात आहेस ते तुझे शत्रू नसून ते तर तुझे शस्त्र आहेत. त्याला पकड, त्याला अनुभव, त्याला आपल्या ताकदीमध्ये रूपांतरित करून टाक. कारण लक्षात ठेव की दुःख जोपर्यंत तू रडशील तोपर्यंत ओझं आहे, पण जेव्हा तू त्या दुःखाचे काहीतरी बनवतोस तर तेच तुझे वरदान होऊन जाते. जेव्हा एक बी या जमिनीमध्ये पेरली जाते ती लगेच फळ देत नाही, कारण त्याआधी त्या बीला अंधारात पेरावे लागते, त्या बीला मातीच्या आर्द्रतेमध्ये मिसळावे लागते, त्या बीला एकाकीच निश्चित पडावे लागते, कारण एके दिवशी तीच बी त्याच जमिनीमधून वर येऊ शकेल. तू देखील त्या बी सारखाच आहेस. आता तू अंधारात आहेस, आता तू दबलेला अनुभव घेत असशील, आता तू सध्याच्या परिस्थितीमध्ये सडत असशील. कदाचित याचा अर्थ तू आता हळूहळू बनत आहेस. हेच दुःख तुला तिथे घेऊन जाणार आहे जिथे एक नवीन प्रकाश तुझे नाव घेणार आहे. तू इथेच थांब. हा तोच दरवाजा आहे जिथे बरेच जण हार पत्करतात. हीच ती वेळ असते जिथे बाकीची लोक विचार करतात की माझ्याबरोबरच असे का होते आहे, पण तू त्या सर्वांपेक्षा वेगळा आहेस. प्रत्येक कठीण परिस्थितीमध्ये एक वरदान लपलेले असते, पण ते वरदान तुला शोधावे लागते. वरदान तिथेच लपलेले असते जिथे कठीण परिस्थिती असते, कारण ज्यावेळी तू आराम करत असतो त्यावेळी तू काही नवीन शिकत नसतो. ज्यावेळी तुम्ही आतून तुटता त्यावेळी तुम्हाला तुमच्या आतील शक्तीची प्रचिती येत असते. तुम्हाला काय वाटले की जिंकणारे लोक आराम करतात, आरामात जगतात?
तर नाही, ते देखील सहन करतात, पण थांबत मात्र नाही. प्रत्येक अयशस्वी ठरलेली गोष्ट तुला सांगते आहे की काय करायचे आहे आणि काय नाही. प्रत्येक धोका तुला हेच सांगत आहे की कोणाबरोबर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. प्रत्येक एकाकी क्षण तुला हेच सांगत आहे की वेळ कोणाबरोबर घालवायची आणि कोणाबरोबर नाही, अर्थातच स्वतःबरोबर. आणि हेच एक बिलिनियर माइंडसेट आहे जो प्रत्येक दुःखाला एक डेटा पॉईंट म्हणून समजण्याचा, प्रत्येक नाकामीला एक योग्य दिशा समजण्याचा, प्रत्येक अश्रूला एक ॲसेट्स म्हणून समजण्याचा. जी लोक दुःखाला वैरी समजतात ती कधीच जिंकू शकत नाही, कारण यश त्यांच्याच पदरी पडते जे हार समोर पाहून देखील हसतात आणि बोलतात, is that all you got? तू जर अजूनपर्यंत लढत आहेस तर तू समजून जा की तू यशाच्या मार्गावर आहेस. तेच हरतात किंवा हार पत्करतात जे लढाई अर्ध्यात सोडून देतात. आणि हो, कधी कधी लढाई ही स्वतःबरोबर देखील असते. स्वतःच्या विचारांशी, स्वतःच्या मर्यादेशी, स्वतःच्या जुन्या ओळखीशी. आणि हीच सर्वात कठीण लढाई असते. जेव्हा तुम्ही स्वतःला हे सांगता की मी अजून या लायकीचाच नाही, तर थांब आणि स्वतःला हे आठवून दे की हा आवाज तुझा स्वतःचा नाही आहे, हा त्या जगाचा आवाज आहे ज्या जगाने तुला स्वतःला कमी लेखण्याची सवय लावून दिलेली आहे. पण आता तू बदलून गेला आहेस. आता तू त्या आवाजाला ओळखू शकतोस. आता तू जाणून गेला आहेस त्या दुःखाची खरी ओळख काय आहे ती. ते दुःख तुला पाडण्यासाठी नाही तर उभे करण्यासाठी आले आहे. दुःख तुझ्या आत्म्याला तोडायला नाही तर जोडायला आले आहे. ज्याप्रमाणे एक मूर्तिकार हातोडा चालवून एक सुंदर आणि सुबक मूर्तीचा निर्माण करतो, प्रत्येक घाव सहन करून त्या मूर्तीमध्ये एक नवीन जीव निर्माण होत असतो. प्रत्येक घावामधून एक नवीन पर्व तयार होत असतो. तू देखील एक मूर्तीच आहेस आणि तुझ्या वाटेला आलेले हे दुःख एक मूर्तिकार आहे. नको घाबरूस या घावांना, कारण हेच तुला नंतर आतून सुंदर आणि सुबक बनवणार आहेत. लोक बाहेरच्या जगात ताकद शोधत असतात, पण खरी ताकद तिथेच असते जिथे तू दुःखातून प्रवास करत असतोस, तरी देखील हसत असतोस. कारण तू तो मनुष्य बनू पाहतो आहेस ज्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हरवणे खूप कठीण असते. तू ती आग आहेस जी स्वतः जळून इतरांना प्रकाश देणार आहे. हीच खरी यशस्वी गाथा आहे, ना की फक्त बँक बॅलन्स. दुःखाशी नाते जोडून घे, कारण ज्यावेळी तुम्ही दुःखाला जवळ करताना त्यावेळी तो तुमच्यासाठी नवीन मार्ग बनवत असतो. दुःखाशी लढू नको, त्याला समजून घे. त्या दुःखाला विचार की तू मला काय शिकवणार आहेस, आणि जेव्हा उत्तर येईल तेव्हा त्याला तुझ्या आत्म्यात सामील करून घे. तेव्हाच तू त्या उंच शिखरावर पोहोचू शकशील जेथे काहीच तुलना नसेल, काही भीती नसेल, काही शंका नसेल, फक्त एकटा तू आणि तुझी गोष्ट जी तू स्वतः लिहिली आहेस. अश्रूंनी नाही तर आगीने विचार कर की आज जर तुला सर्व काही असेच बिनदुःखाचे न थांबता न तुटता मिळाले तर तू तो माणूसच बनू शकशील का जो तू आतून खरेच बनण्यासाठी तरसत आहेस? नाही ना, कधीच नाही. कारण महानतेची एक किंमत असते आणि ती किंमत आहे दुःख.
तू त्या माणसाची निर्मिती करत आहेस जो दबावामध्ये देखील स्थिर राहू शकेल, जो दुनियेच्या नकारानंतर देखील स्वतःवर विश्वास ठेवू शकेल, जो टाळी नाही तप मागतो आहे. दुःख तुम्हाला आतल्या आत रिसेट करत आहे, तुम्हाला साफ स्वच्छ करत आहे खोट्या नात्यांपासून, खोट्या ओळखींपासून आणि तुला जो तू खरा आहे ते बनवत आहे. तू नक्कीच पाहशील की हे दुःख तुला एके दिवशी तुझा सर्वात मोठा गुरु म्हणून बनलेला असेल. तू हसून बोलशील की धन्यवाद, तू होतास म्हणून मी आज आहे. आणि तेव्हा लोक विचारतील की तुझ्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, थोडा फरक असेल. तुझे डोळे आता स्थिर असतील, तुझ्या आवाजामध्ये आग असेल आणि तुझ्या अस्तित्वामध्ये एक वेगळेच गुरुत्व असेल. तू असा काही बनशील ज्यास पाहून लोक त्यांना स्वतःला शोधतील. पण त्या दिवसाआधी आजचा दिवस आहे. तू तिथेच उभा आहेस जिथे प्रत्येक महान व्यक्ती कधी उभी होती, एकटी, तुटत असलेली, जळत असलेली, पण न थांबलेली. तू तो प्रवास आहे जो अडथळ्यांना घाबरत नाही, कारण तुला हे माहीत आहे, प्रत्येक अडथळ्यानंतर मार्ग सोपाच होणार आहे. प्रत्येक दुःख जे तू सहन करतो आहेस एक दगड आहे तुझ्या इमारतीमधला. प्रत्येक खाल्लेली ठोकर ही एक शिडी आहे त्या शिखरावर जाण्यासाठी जिथे हवा आणि प्रकाश तुझे नाव घेणार आहे. आणि जेव्हा तू त्या शिखरावर पोहोचशील तेव्हा लोक तुला विचारतील की तू एवढा मजबूत, एवढा सहनशील कसा बनलास? आणि तू फक्त हसून एवढेच सांगशील की प्रत्येक येणाऱ्या दुःखाने मला घडविले आहे, प्रत्येक दुःखाने मला मजबूत बनविले आहे. मला तेव्हा हे समजूनच आले नाही, पण आता मात्र मी समजून गेलो आहे. आता मी जागी झालो आहे. आता दुःख तुझ्यात वास्तव्यासाठी नाही आलेले, ते तर तुला उभा राहायला आले आहे. आता वेळ आलेली आहे त्या क्षणाची जिथे तू स्वतःशीच हे वचन करशील की मी कधीच नाही थांबणार, मी कधीच नाही झुकणार आणि मी प्रत्येक दुःखाला ताकदीमध्ये रूपांतरित करेल. धन्यवाद.